नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी आपल्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. मित्रांनो, आजची आपली बातमी आहे तर महत्वाची 23 सप्टेंबर ची आनंदाची बातमी, 15 ऑक्टोबरला मोठा निर्णय, मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय, ही मागणी होणार मंजूर. चला तर पाहूया विषयी सविस्तर स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात कॅबिनेट मंत्रिमंडळात होणार मोठा निर्णय, ही मागणी होणार पूर्ण. मंत्रिमंडळाची बैठक केव्हा होणार? मंत्रिमंडळ बैठकीत कोणता निर्णय घेण्यात येणार? मंत्रिमंडळ निर्णय संदर्भात कोणती मागणी पूर्ण होणार? उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी हमखास व आवश्यक पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची, आनंदाची आणि दिलासादायक बातमी असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा आणि लाईक करायलाही विसरू नका. तर चला पाहूया मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. मित्रांनो, बातमीच्या संदर्भामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. 15 ऑक्टोबरला होणार मोठा निर्णय, मंत्रिमंडळाची बैठक ही मागणी होणार पूर्ण. मंत्रिमंडळ बैठकीत ही मागणी होणार पूर्ण. कोणती मागणी पूर्ण होणार आहे तर कर्मचाऱ्यांना त्या संदर्भामध्ये आपण माहिती देत आहोत. कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सरकारच्या 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी यंदाची दिवाळी अतिशय गोड ठरणार आहे, कारण पुढल्या महिन्यात त्यांची एक मागणी पूर्ण होणार आहे. तर सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना पुन्हा एकदा डीए वाढीची भेट मिळणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे महागाई भत्ता वाढीचा निर्णय नेमका कधी होणार आणि याची संभाव्य तारीख सुद्धा समोर आली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत 15 ऑक्टोबर 2025 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक महत्त्वाची बैठक संपन्न होणार आहे. याच बैठकीत सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांच्या आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्ता वाढवला जाणार आहे. यावेळी महागाई भत्ता 3% वाढ होणे अपेक्षित आहे, कारण सध्या कर्मचाऱ्यांना 55% दराने महागाई भत्ता मिळतो. All India Consumer Price Index म्हणजे AICPI च्या जानेवारी जून मधील आकडेवारीच्या आधारे DA मध्ये 3% वाढ निश्चित झाली आहे. त्यामुळे या निर्णयानुसार महागाई भत्ता 58% पर्यंत वाढणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा मोठा फायदा होणार आहे. ही वाढ 1 जुलै 2025 पासून कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना लागू होणार आहे. त्यामुळे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना थकीत भत्ता जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्याची थकबाकीही मिळणार आहे. तर महागाई भत्ता वाढ आणि त्या संदर्भाची थकबाकी रक्कम कर्मचाऱ्यांना दिवाळीचा बोनसचे काम करणार आहे. सणासुदीच्या हंगामात कर्मचाऱ्यांचा मोठा दिलासा मिळणार आहे. महागाई भत्ता 58% झाल्यावर आठव्या वेतन आयोगा स्थापनेची सुद्धा जोरदार चर्चा सुरू झाली आहे आणि तोही लवकरात लवकर लागू करण्याच्या प्रयत्नात सरकार आहेत. 15 ऑक्टोबरला केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक होणार का आणि त्या बैठकीत महागाई भत्ता वाढीवर शिक्कामोर्तब होणार का, हे पाहण्यासारखे मुख्य ठरणार आहे. आणि याकरिता हाच व्हिडिओ आपण महत्त्वपूर्ण व्हायरल केला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव या बातमीचे स्पष्टीकरण व्हायरल केले आहेत. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you, thank you very much for watching this video.